बोल काय तर लवकर, मला बावडीवर पाणी आणायला जायचंय.
अगं हो जाशील. अगं आज कोण काही नाही बोलणार तुला. अगं मी भेटायला आलोय ना.
मला असं भेटायला आवडत नाही. बोल काय तर लवकर, नाही तर जाता मी.
अगं आज मामानेच मला तुला भेटायला बोलवलंय. आता काय वर्षभर समोरासमोर बोलता येणार नाही. तू काय करायचं ठरवलंयस म्हणजे आपल्या लग्नाबद्दल?
म्हणजे?
आज मामा आपल्या लग्नाबद्दल मला विचारणार आहेत आणि मी होय सांगणार आहे. म्हटलं तुझं मत घेऊया.
नाही, मी तसा विचारच नाही केलाय. अरे मी भाव मानलाय तुला.
अगं ते लहानपणी तर कशाला मनावर घेतेस? आणि खरं सांगू प्रगती, प्रेम म्हणजे काय हे जेव्हापासून मला कळलंय ना तेव्हापासून खूप आवडतेस तू मला. तेव्हापासून बहिणीच्या नजरेने मी तुला कधी बघितलंच नाही. आणि मामाच्या मुलीसोबत लग्न करतात की आपल्यात.
असल, पण मला नाही करायचंय लग्न. आमचं श्रेयू म्हणत होतं तू कोणच्या पोरीच्या मागं लागला होतास, तिनं धोका दिला म्हणून तू मला लग्नासाठी विचारतोयस?
अगं ते शाळेतलं होतं आणि मी सिरियसही नव्हतो तिच्यासोबत. सांगेन तुला निवांत सगळं.
नाही, मला अजून दोन तीन वर्ष तरी लग्न नाही करायचंय. मला करिअर करायचंय.
अगं तू कर ना बिंदास नोकरी, कोण तुला अडवतंय? हे बघ, मी काय जुन्या विचारांचा नाहीये आणि मी वचन देतो तुला, मी कुठलीही बंधनं नाही घालणार तुझ्यावर. आणि एकदा का आपल्या मॉलचं फिक्स झालं ना, अगं तुला गावाला यायची सुद्धा गरज नाहीये. मॉलमध्ये मला मदत कर, नाहीतर तुला जसं हवं ना तसं जग तू.
हे बघ संकेत, मला बाबांनी काही कारण विचारली ना तर माझ्याकडे सांगायला काही कारण नाही आणि मला त्यांच्याशी नीट बोलता पण येणार नाही. तेव्हा तूच नकार दे लग्नाला, नाही तर सगळा जबरदस्तीचा मामला होईल आणि कशालाच काही अर्थ राहणार नाही.
एक विचारू का तुला,
हां विचार.
तुझं कोणासोबत आहे का?
नाही, पण मला नाही करायचंय लग्न. संकेत, हा बघ, एक रिक्वेस्ट करता तुला, सख्यातेचा पोरगा म्हणून मला समजून घे. मी लग्नासाठी तयार नाही आहे.
ठीक आहे, मी थांबतो बाहेर.
दिदे, अगो काय झालं? तुझ्या डोळ्यात पाणी का? काय झालं सांग मला, मी बरोबर त्याची इटली पिटली करता.
काय नाही, सोपला सगला.
दिदे काय झालंय? अगो तू एवढं टेन्शन मध्ये का आहेस? त्या काय बोलला, काय विचारित होता?
लग्नासाठी विचारित होता, तात गुडघ्याला बाशिंग बांधूनच तयार आहे. दुपारी काकांनी पत्रिका त्याच्यासाठीच मागवली नव्हती आणि त्यांनीच बोलवली नाही त्याला. श्रेयू, तुला मी दोष देत नाही, पण हा सगळा मोठ्यांचा विषय आहे, तू यात नको पडू आता.
असं नको गं बोलू, मी करन काहीतरी, होईल को सगळं नीट, तू रडू नको. चल चल आधी इथनं.
अरे सूर्या, पोरं मेहनत करतात आहे. पहिल्यांदाच धंद्यात उतरलं म्हणून काय आलं? बघा, जमिनीतला एकही चिरा अजून काढला नाही, तेव्हा ह्याची ऑर्डर माझ्या नावाने घेतोय. ह्याच्यातला एकही रुपया मला नको आहे. हा का चेक ॲडव्हान्स देतो आहे तीस हजाराचा. बरं, काम व्यवस्थित करा. काय जर मदत लागली तर मला फोन करा. येऊ?
Thank you भाऊ. एक मात्र सूर्या मला पटला आज, शेणातला किडा काही शेणात राहत नाही, हा? त्या कधीतरी बाहेर पडतोच.
हं.
काय क्या? अरे बोलता बोलता मला तुला पहिलं कंत्राट भेटलं पण.
अरे याच्यावर माझाच विश्वास बसत नाही. आईला जर दाखवलं ना मी, हा आईला भरलं येईल अगदी. सूर्या thank you रे.
अरे thank you काय साल्या, आज तुझा अभिमान वाटतोय मला. आज हा बघ, बापूस हवा होता तुझा, रोपट्याचं झाड झालेलं.
आता झाल्या गोष्टीला काही औषध नाही, पण तुम्ही पण माझंच आहो ना. अरे तू माझा थोरला भाव आहेस आणि हा धाकटा भाव आहे माझा.
हं. चल असंच गावच्या देवालाच जाऊया ना, देवाला नारळ मानवू. अरे देवाच्या देणे चांगला शिरा लागू दे, मग कोणाची टाप नाही आहे तुला नाव ठेवायची. हां, आणि जोडीला दोन चार बागा आहे कलमाच्या, अजून काय हवं?
आजपर्यंत लय हुदाललो, अगदी मरणी हुदाललो, पण आता समजलंय मला. एका जागी बसून निचाल विचार केला ना की सगळं बरोबर होतं. आणि तुम्ही दोघांनी लगाम घातला मला.
तर राहू दे, एवढं बोललास ना त्यातच सगळं आलं.
कधी एकदा ही बातमी पग्याला जाऊन सांगताय ना असं झालंय मला. जाताना त्याला रव्याचा लाडू घेऊन जाता.
लाडू ना?
हम्म,
कसला?
रव्याचा.
अरे मेलास, एवढा मोठा शेड झालास हा, तरी तुझी अजत काय जायत नाही अजून. जा शांत्याकडे जा, रव्याचा लाडू घेईन. हा तर रवा पाडू दे मग, फलाफल फलाफल ता गोला कर फावड्यान.
अरे मेलंय होय, वाईट सुवावलीला बोललं ना की ह्या चालू केलं चक्या. अरे देवलात येताव ना.
चला,
अरे परत तिथं गुरव गाठी हवाय.
अरे होय पण बरोबर हा, पण हा ह्याने ह्याची अजत जायला नको.
कसली अजून आता पग्याला सांगेल नको एवढं केलं तर.
अरे मग पार्टनर झालो ना तर तुम्ही अशा मिलन टिकवाल कसा तुम्ही?
एवढी तातड कसली तुला मला बोलवलंस तर? तुझ्या वाडीतलं कोण बोललं का परत काय मला? नाहीतरी तुमच्या वाडकऱ्यांच्या मी डोल्यातच खुपताय.
तसं नाही विक्या. अरे आज जर काय मी अनुभवलाय ना ऐकलाय तर बघ तसाला आपणच आपल्या वाईटावर उठताव आणि दोष मात्र दुसऱ्याला देताव असं मला वाटायला लागलाय.
तुझं हं कोड्यातलं बोलणं मला नाही समजत.
एक सांगू क्या, तुला मला माणसं नाही ओळखता येत. अरे आपण गरजेपुरता ना सगळ्यांचा वापर करून घेताव.
अरे काय झालंय काय?
तुझं ना प्रगतीचं प्रकरण
अरे ता काय नवीन विषय आहे काय? तर लोकांना आयतच खातरा भेटलेला आहे. राहा म्हणू तिथेच खरकट कालवीत.
हम्म तसं नाही आहे. अरे तुझ्या ना प्रगतीच्या नात्यात आडकाठी होती ती कुठली? आपल्या रीतिरिवाजाची, इथल्या परंपरांची, गावकऱ्यांची, मानकऱ्यांची. अरे पण भाऊन तर सगळा आडपडदा नाहीसा केला नाही.
अरे माहिती आहे तो हे नाकान कांदा सोलतोस आहे ते.
अरे खऱ्यान विक्या, तुला मला भाऊ कल्लाच नाही कधी. अरे तुझ्यासाठी आपल्या अपरोक्ष ना लोकांचं उंबरे झिजवतोय रे तिकडे.
खऱ्या?
अरे खऱ्यान तात्या गावकर स्वतः आला होता भाऊला भेटिया, आणि ता जा काय बोलला तर ऐकून मी शाप गाराटलाच. अरे तुझ्यासाठी भाऊ मानपान सोडिया तयार झालेला, तर तात्या गावकर कधी भाऊच्या सावलीच उभा राहिलेला नाही. त्याच्या सामने भाऊ नाग घाशे तयार झाला तुझ्यासाठी.
काय म्हणाला मग तात्या गावकर?
काय म्हणत? अरे भाऊचं सगळं मुद्दं पटलं त्याला, तात्या तयार आहे. अरे एवढंच कशाला, तर हा निर्णय गावात करून घ्यायची जिम्मेदारी घेतला नाही त्यान. अजून काय हवं आहे?
अरे काय सांगतोस काय ना? आता मी कुठल्या तोंडान जाऊ भाऊच्या सामने? अरे त्याला नामकली शिवी देऊन मोकळा झालोय हो मी.
विक्या, झालेली चुकी मान्य करायला पण मन मोठं लागतंय. एकदा भाऊकडे जा आणि त्याची चुकी माग. अरे त्याला पण बरं वाटेल ना रे.
सूर्या, अरे असं माझीसारखं कितीतरी असतील प्रत्येक गावातनं पोर, परिस्थिती सामने ढोपरा टेकलेलं. म्हणून प्रत्येक गावात भाऊसारखा एखादा तरी माणूस हवा. म्हणजे हातातोंडाशी आलेलं पोर जीवाचं बरं वाईट तरी काय करणार नाहीत, मागं येतील दोन पावला.
वाईटावर येऊ नको हं विक्या.
अरे का नको येऊ? आमच्या सामने सगळं मार्ग सोपलं होतं, सगळ्या वाटा बंद झाल्या होत्या. आला दिवस गेला असंच चाललं होतं आमचं. पण म्हणतात ना, कोणसा पातेऱ्यातला उभा राहतो, अरे तसा भाऊ उभा राहिलाय आमच्यासाठी.
तसंच असतंय. एक लक्षात ठेव, खरं प्रेम आधी सहज भेटत नाही आणि एकदा भेटलं ना तर तुटत नाही. हस बघू, हस. आणि असाच भाऊकडे जा आणि चार गोष्टी त्याच्याशी चांगला बोल, तर त्याला पण बरं वाटेल. आणि आपल्याशिवाय त्याचा आहे कोण रे?
जातो, तुझा शब्द खाली नाही पडू देणार मी आता.
एक लक्षात ठेव विक्या, भाऊन त्याचं काम केलेलं आहे. भाऊचा शब्द आता खाली पडू देऊ नको. भाऊचं म्हणणं कसं बरोबर आहे ना, तर अख्ख्या गावासामने सिद्ध कर. एवढं चांगलं वागून दाखव.
खरी सूर्या, thank you. हात तरी दे.
अरे मला कसलं thank you म्हणतो. हा बघ, असंच जा आणि भाऊला भेट जा.
आता मी तुम्हाला इथं कशाबद्दल बोलवलं आहे ह्याची भनक तुम्हाला आलीच असेल. त्या कोपरान खलग्या खतण्यापेक्षा मी स्पष्टच बोलतो. मी तुम्हाला मागे विचारलं होतं लग्नाबद्दल. संकेत, प्रगती, आता काय ते स्पष्ट बोला माझ्या सामने. उद्या घरात सगळ्यांच्या कानोकाने होण्याच्या आधी तुमच्या मनात काय आहे ते माझ्यासमोर आधी होऊन जाऊ दे.
प्रगती, तू सांग तुझ्या मनात काय आहे.
दीदी, तू कशाला घाबरतोस? तू मगाशी त्याला सगळं सांगितलंयस ना?
होय, मी त्याला सांगितलंय नाही म्हणायला, तर आता नाही म्हणेलच.
हं.
पोरगी म्हटली की लाजणारच, ती का आता सगळ्यांसमोर स्पष्ट बोलणार नाही. तर संकेत, तुझ्यापासून आपण सुरुवात करूया. तुझं काय मत आहे?
मी तयार आहे प्रगतीसोबत लग्न करायला.
अगं प्रगती, बघा लाजलीच, पोरगी आहे ती, लाजणारच. श्रेयू बघ जा. संकेत, तू टेन्शन नको घेऊ, मी बघतो काय करायचं ते.
चालेल चालेल, मला पण काय घाई नाही.